आलेली आहे माझे वर्ष असे आहेत मला मी विसरलो तुमच्यासाठी चांगली एक कागद दिला मी गोष्ट करतो तर पुढची सगळी वर्ष जी आहे ती महिलांची वर्ष आता समाजामध्ये लोक म्हणतात की एक चांगली मुलगी द्यावं आमच्याकडे सर्व्हिसला ती ना अगदी वेळेवर हो येते सकाळी नवऱ्याचा डबा घाईघाईत करते पोरात डबा घाई घाईत करते पाचपुष आधी भरतो आणि पुरुष त्याला रोज एक कारण असतो बायकोच आजारी आहे तिला जर हॉस्पिटलमध्ये काय बायको आजारी नसते काय हॉस्पिटल आजारी आणि त्यामुळे सिन्सेरिटी जी आहे नियमितपणा प्रामाणिकपणा महिलांमध्ये आहे जिल्ह्यामध्ये आम्ही एक कोटी साठ लाख रुपये तुम्हाला देऊन एक कोल्ड स्टोरेज बनवण्याचं ठेवलं आहे कोल्ड स्टोरेज म्हणजे काय तर आपल्या वस्तू खराब होऊ नये म्हणून ठेवण्यासाठी आता हे कुठे ते करणार आहेत वगैरे ते मॅडम करतील आणि मगाशी घोषित केलेला मॉल तर मी शंभर टक्के उद्यापासून कामालाच लागायला सांगणार मॅडमला कडेतरश जागा मिळवा आणि त्या जागेमध्ये साधारणतः एक पन्नास एक महिलांचे महिलांचे प्रॉडक्ट ठेवता येईल असं एक मॉल आपण केला पाहिजे मिलेट प्रोसेसिंग मिलेट म्हणजे ज्वारी बाजरी नाचणी ह्याला जगात खूपच डिमांड आहे